नमस्कार बालमित्रांनो, आपण रविवारच्या कथेची मोठ्या आतुरतेनं वाट पाहता आणि त्यामुळे मलाही हुरूप येतो. आतापर्यंत या गोष्टीमध्ये तुम्ही एका प्रेरणादायी व्यक्तीची खरी कहाणी दर रविवारी ऐकत होतात. आजची गोष्ट मात्र त्याहीपेक्षा वेगळी बरं का. तुम्ही कधी ऐकले का रे की एखादं पूर्ण गावच्या गाव आपल्याला देशप्रेमाचा संदेश देते? आपल्या भारतासाठी त्या गावातल्या प्रत्येक घरातून एक तरी सैनिक देते. काय आश्चर्य वाटलं ना? पण आहे बरं का असंच. हो, आहे असं एक गाव. त्या गावाला इतिहास आहे शौर्याचा, पराक्रमाचा, त्यागाचा. तिथल्या मातीचा रंग आहे देशभक्तांच्या बलिदानानं पावन झालेला. त्या गावात देशभक्ती सैन्यदलात भरती होण्याचं बाळकडू मुलांना दिलं जातं ते लहानपणीच. याच थोर परंपरा लाभलेल्या आणि ती परंपरा वसा म्हणून जपणाऱ्या या गावची गोष्ट आज मी आणली. भारत मातेला वंदन करून, देशभक्त सैनिकांना सलाम करून कथेस सुरुवात करूया. कथेचं नाव आहे एक गाव देशभक्तांचं.
तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है। ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे। है मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका न पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे। हाँ, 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 मिल जावा गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
गहिवर दाटला ना गाणं ऐकून? भारतीय स्वातंत्र्याच्या कायद्यानुसार भारताला स्वातंत्र्य मिळाले. चौदा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री दिल्ली येथील संसद भवनाच्या सभागृहात भारताच्या संविधान सभेची बैठक सुरू होती. मध्यरात्री बाराचे ठोके पडले आणि भारताचे पारतंत्र्य संपले. आपण भारतीय स्वतंत्र झालो. ब्रिटिशांचा युनियन जॅक खाली उतरवून त्या जागी आपला तिरंगा मोठ्या डौलानं फडकवण्यात आला. इतिहासाच्या पानापानातून रक्ताच्या शाईने स्वातंत्र्य शब्द लिहिला. मायभूमीच्या शृंखला तोडण्यासाठी अनेक नाम अनाम वीरांनी, युगपुरुषांनी स्वातंत्र्य संग्रामात स्व सर्वस्वाचे बलिदान दिले. तेव्हा कुठे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. भारतीय सैन्य दलाचे हे प्रदर्शन स्वतंत्र भारताचा संदेश तर देतेच, त्यासोबत आपल्या मायभूमीच्या रक्षणासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत असेही सांगते. हेच ब्रीद आळवणाऱ्या व आचरणात आणणाऱ्या एका गावाची गोष्ट मी आपल्यासाठी आणलेली आहे. गोष्टीचं नाव आहे एक गाव देशभक्तांचं. कोल्हापूर जिल्ह्यात कृष्णा नदीच्या काठावर वसलेले सैनिक टाकळी गाव. गावातील शूरवीर देशभक्तांनी देशभक्तांचेही देशभक्त नेताजी सुभाषबाबूंच्या आझाद हिंद सेनेच्या सैन्यदलात पहिल्या महायुद्धापासून ते अलीकडच्या कारगिल युद्धापर्यंत प्राणांची बाजी लावली. या गावच्या रस्त्यांना जाग येते ती तरुणांच्या रपेटीने. चार चार पिढ्यांनी देशाच्या संरक्षणासाठी बलिदान केले, म्हणून हे गाव भारताच्या नकाशावर सैनिक टाकळी नावाने प्रसिद्ध झाले. भारतातील असे एकही लष्करी ठाणे नाही जिथे या गावातील जवानाने सेवा बजावली नाही. गावातील सैनिकी परंपरा सुरू झाली ती पहिल्या महायुद्धापासून. त्या काळात गावोगावी देशी मर्दानी खेळ होत, जसे की लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा. सर्वांगानं मेहनत होणारे हे खेळ. तसे टाकळी गावातही हे खेळ होत होते. लेझिम, दांडपट्टा खेळून घाम गाळणारे पिळदार बाहूंचे तरुण रोज सराव करीत. पहिल्या महायुद्धाची परिस्थिती निर्माण झाली तेव्हा गावोगावी तगडे जवान सैन्यात भरती करण्यात आले. त्यात टाकळीतील साठ जवान होते. एकोणावीसशे चौदा ते एकोणावीसशे एकोणावीसच्या दरम्यान झालेल्या युद्धात अनेक जवान शहीद झाले. त्यात टाकळीचे सहा जवान होते. काही जण युद्धात परागंदा झाले. काही जण तर सहा सहा वर्ष पायपीट करत निव्वळ ग्रह ताऱ्यांच्या सोबतीने दिशेचा अंदाज घेत गावी परतले. दुसऱ्या महायुद्धात गावातील हवालदार तुकाराम केशव पाटील यांची कथा ऐकल्यावर आपल्याला जाणवते की किती देशभक्ती ओतप्रोत भरलेली असते सैनिकांमध्ये.
ऐका बाळांनो, दुसऱ्या महायुद्धात गावातील हवालदार तुकाराम केशव पाटील यांचे शिर धडापासून वेगळे झाले. युद्ध करता करता धडापासून त्यांचं शिर पूर्ण वेगळं झालं, तरी सुद्धा हे धड केवळ धड दीर्घकाळ गोळीबार करीत राहिलं. किती किती हे देशप्रेम!
तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है। ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं, जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे।
शत्रूच्या काळजात धडकी भरवणारा हा प्रसंग होता. ब्रिटिश सरकारने देशभक्त तुकाराम पाटील यांच्या कामगिरीची दखल घेत त्यांचा मरणोत्तर पुरस्कार देऊन सन्मान केला. युद्धस्य कथा रम्याः असे म्हटले जाते. मात्र युद्धभूमीवरील प्रत्यक्ष लढाईत साक्षात मृत्यू उभा असताना त्याला कसं सामोरं जायचं याचे धडे गावातील ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांकडून तरुणांना मिळतात. असं हे सैनिक टाकळी गाव. एकोणावीसशे अडुसष्टमध्ये टाकळी गावात भारताचे लष्कर प्रमुख जनरल पी पी कुमारमंगलम आले होते. त्यांच्या स्वागतासाठी सर्व निवृत्त जवान लष्करी गणवेशात उपस्थित होते. कुमारमंगलम यांनी नवलाने विचारले की हे निवृत्त जवान कुठून आले? तेव्हा टाकळीचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी रत्नाप्पा कुंभार यांनी सांगितलं की हे सारे जवान तर टाकळी गावातलेच आहेत. तेव्हा भारताचे लष्कर प्रमुख कुमारमंगलम मोठ्या कौतुकाने म्हणाले, अरे ये टाकळी नहीं है, ये तो सैनिक टाकळी है. तेव्हापासून टाकळी या गावाचे नामकरण झाले सैनिक टाकळी. आपल्या या गावाची ओळख टिकवून ठेवण्याचे काम, आपल्या देशासाठी शूरवीर सैनिक देशभक्त घडवण्याचे काम सैनिक टाकळीतील प्रत्येक कुटुंब पिढ्यानपिढ्या वसा घेतल्याप्रमाणे करते. लेखक मनोहर भोसले यांनी टाकळीची ही परंपरा पुस्तक रूपाने संकलित करून ठेवली आहे. टाकळी गाव कसे वसले हे वाचताना त्याचे मूळ लखोजी जाधवांच्या घराण्यापर्यंत असल्याचे जाणवते.
सात हजार लोकसंख्या असणाऱ्या या गावात पाचशे तरुण भारतीय लष्करात तर सहाशेहून अधिक सैन्यातून निवृत्त झालेले आहेत. अठरा सैनिक वेगवेगळ्या युद्धात शहीद झालेले आहेत. या अठरा जवानांचे प्रेरणादायी स्मारक सैनिक कल्याण मंडळाच्या माध्यमातून टाकळी टाकळी गावात उभारण्यात आले आहे. माजी सैनिकांच्या कुटुंबातील महिलांचे बचत गट सुरू करून विविध क्लासेसच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी बनवण्याचे कामही गावात होत असते. गावातील निवृत्त सेनानी सांगतात की आम्हा सगळ्यांचा प्रयत्न हे गाव पर्यटन स्थळ व्हावे म्हणून नाही, तर प्रेरणास्थान व्हावे हा आहे. भारताच्या नकाशावर आपली वेगळी ओळख निर्माण करणारं हे गाव आपल्यासाठी, आपल्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी, देशभक्तीचे स्फुल्लिंग चेतवणारं, कारण देशप्रेम ही भावना सर्वश्रेष्ठ भावना आहे. देश का हर बच्चा हो सैनिक, देश का हर बच्चा हो सैनिक, ये माँ का अरमान है. भारत माँ का हर सैनिक देश की शान है. हर कतरे पे लहू के जिसके लिखा है हिंदुस्तान, हर कतरे पे लहू के जिसके लिखा है हिंदुस्तान, वो सैनिक ही है मेरी सुख चैन मेरा अभिमान. खरंच सैनिक आहेत म्हणून आपण आहोत. उनके हौसलों का क्या भुगतान करेगा कोई, उनके हौसलों का क्या भुगतान करेगा कोई, उनकी शहादत का कर्ज देश पर उधार है, उनकी शहादत का कर्ज देश पर उधार है. आप और हम इसलिए खुशहाल है, आप और हम इसलिए खुशहाल है क्योंकि सीमा पे सैनिक शहादत को तैयार है, सैनिक शहादत को तैयार है. जय हिंद.
सलाम उन शहीदों को जो खो गए, सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए। वो थे लाडले अपनी माओ के पाले, मगर हो गए गोलियों के हवाले। आजादी के बदले जवानी लुटा दी, वतन के लिए जाके बाजी लगा दी। हमारे थे अब देश के हो गए, हमारे थे अब देश के हो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए।